चला, नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. आजचा आपला दुसरा दिवस आहे. तर बघू शकता, आपले पोहे रेडी आहेत. हे आपले कस्टमर आहेत.
बंद केलं का तिकडे?
तिकडचं बंद केलं, आता इकडे चालू केलं. बघा, मावशी पण विचारतायत तिकडचं बंद केलं का. हे आपले पोहे बघा, हा आपला रसा रेडी झालेला आहे. मित्रांनो, आवर्जून आपल्या दुसऱ्या शॉपला व्हिजिट करा आणि क्वालिटी तर आपली पहिल्यापासून मेंटेन आहेच, पण शक्यतो आणखी जितकं होईल तितकं आणखी ग्रोथ करायची कामं चालू आहेत पहिल्यापेक्षा. आता पहिले जर आपल्याला भाडं वगैरे द्यायचं होतं, आता पहिल्यासारखं भाडं वगैरे द्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त आता काही टेन्शन नाही आहे. पण शक्यतो क्वालिटी जितकी होईल जितकी आपण चांगली देतो आहे, कारण सगळं मटेरियल खूप हेवी यूज करतो आहे. आणखी विशेष म्हणजे आपण पोहे 20 रुपयाला विकत होतो, आता पोहे आपण फक्त 15 रुपयाला विकतो आहे. तर भावांनो, दही आहे, रस्सा आहे, परत चिवडा वगैरे पण देतो आहे आपण त्याच्यासोबत. तर भावांनो, नक्कीच तुम्ही आपल्या शॉपला परत एकदा व्हिजिट द्या, आणखी पोहे आपले एकदा टेस्ट करून बघा कशी आहे आपली टेस्ट, मला नक्कीच कळवा भावांनो. चला, भेटू आपण परत आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.